डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गुंडशाहीचे स्तोम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 16 जुलै 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये माजलेली गुंडशाही आणि तिचं अतिक्रमण यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुंडशाहीचे स्तोम. तेच त्यांचे कर्ते आहेत, तेच त्यांचे कर्ते आहेत, तेच त्यांचे धरते आहेत, तेच त्यांचे कर्ते आहेत, तेच त्यांचे धरते आहेत. कालचे सर्टिफाईड गुंडे आज नेत्यांचे कार्यकर्ते आहेत. कालचे सर्टिफाईड गुंडे आज नेत्यांचे कार्यकर्ते आहेत, आज नेत्यांचे कार्यकर्ते आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं, तेच त्यांचे कर्ते आहेत, तेच त्यांचे धरते आहेत, तेच त्यांचे कर्ते आहेत, तेच त्यांचे धरते आहेत. कालचे सर्टिफाईड गुंडे आज नेत्यांचे कार्यकर्ते आहेत. कालचे सर्टिफाईड गुंडे आज नेत्यांचे कार्यकर्ते आहेत, आज नेत्यांचे कार्यकर्ते आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि दुसरं कडवं, जसे नेते तसे कार्यकर्ते. नवी म्हण, जसे नेते तसे कार्यकर्ते हीच यातली गोम आहे. कळीचा मुद्दा, गोम म्हणजे कळीचा मुद्दा. म्हणून जसे नेते तसे कार्यकर्ते, जसे नेते तसे कार्यकर्ते हीच यातली गोम आहे. आणि लोकशाहीच्या नावाखाली गुंडशाहीचे स्तोम आहे. लोकशाहीच्या नावाखाली गुंडशाहीचे स्तोम आहे, गुंडशाहीचे स्तोम आहे. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा, जसे नेते तसे कार्यकर्ते हीच यातली गोम आहे.
जसे नेते तसे कार्यकर्ते हीच यातली गोम आहे आणि लोकशाहीच्या नावाखाली गुंडशाहीचे स्तोम आहे. लोकशाहीच्या नावाखाली गुंडशाहीचे स्तोम आहे, गुंडशाहीचे स्तोम आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गुंडशाहीचे स्तोम.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.